Parth Pawar यांच्या कंपनीने विकत घेतलेल्या महार वतनाच्या जागेचा जो मुद्दा आहे तो आता जास्त आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. या जागेचे सगळे जे मूळ मालक आहेत ते लढा उभारण्याच्या तयारीत असलेले दिसून येत आहेत. उद्या या संदर्भामध्ये एक मोठं आंदोलन सुद्धा छेडलं जाणार आहे. या आंदोलनानंतर त्यांची भूमिका काय असणार आहे, मागण्या काय असणार आहे जाणून घेणार आहोत. उद्या आंदोलन तुम्ही करताय, किती वाजता आंदोलन असणार आहे, कुठे असणार आहे आणि मूळच्या मागण्या काय आहेत?
माझं नाव प्रथम संजय गायकवाड, राहणार मुंढवा. उद्या दिनांक शुक्रवार दिनांक 7/10 7/11/2025 आमचे उद्या सकाळी ठीक 10 वाजता धरणे आंदोलन आहे. ताडीगुत्ता चौक, सर्वे नंबर 88, महारवतन मुंढवा या ठिकाणी आमची मागणी ही आहे, आम्हाला आमची मूळ हक्काची जागा परत भेटावी आणि जे जे बेकायदेशीर कारवाई आहे त्यांनी ती पूर्ण करावी. आमच्या सर्व मूळ हक्कांची हीच कारवाई की तुम्ही आम्हाला आमची जागा परत द्यावी.
जागा परत मिळावी याबरोबर आणखीन काही वेगळ्या मागण्या करणार आहात तुम्ही किंवा मग कायदेशीर भूमिका काय असणार आहे?
उद्या जे आमचं धरणे आंदोलन आहे त्या ठिकाणी आमची फक्त एवढीच मागणी असणार आहे की आमची जी जागा तुम्ही घेतलेली आहे बेकायदेशीर ती आम्हाला परत मिळावी. आणि जर धरणे आंदोलन करून सुद्धा आमची जागा परत नसेल मिळेल तर मग शेवटचं एक आमच्याकडे पण एक पर्याय आहे, आत्महत्या करू शकतो आम्ही.
आम्ही पुढील 15 दिवस आम्ही आमचं आत्मदहन करू.
आम्ही आत्मदहन करणार, कारण आमची हक्काची जागा आहे, कोणाच्या बापाची नाही. त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण अधिकार आहे. आणि मग ह्याला संपूर्ण जबाबदार हा गव्हर्नमेंट असणार आहे, कारण गव्हर्नमेंटचं काय चाललंय हे सगळ्यालाच माहिती आहे.
उद्याच्या या आंदोलनामध्ये अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी सुद्धा करणार आहात?
हो, ॲट्रॉसिटीचा म्हणजे सरळ सरळ आमच्या समाजावरती आम्हाला सर्वांना दिशाभूल करून आणि आमच्या सर्वांचं हक्क अधिकार हिसकावून आम्हाला इथं सर्वांचीच फसवणूक केलेली आहे. त्यामुळे हे ज्या आमच्या ज्या आत्ता आमच्या वहिनीने सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी मिळून हे ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणार आहेत, जी आमची फसवणूक झाली त्याबद्दल.
या आंदोलनाला आणखीन कोणी नेते मंडळी किंवा असं कोणी उपस्थित राहणार आहे का, की हे आंदोलन तुमच्या पूर्ण इथल्या रहिवाशांकडून घेतलं जाणार?
अजूनपर्यंत आम्ही कोणाला काही सांगितलेलं नाही. जे येतील त्यांना welcome केलं जाईल, त्यांचं स्वागत. अजूनपर्यंत आम्ही आमच्या स्वतःहून कोणाला सांगितलेलं नाही अजून
पण कुणाला आवाहन करणार आहात?
नाही. असं तर आमचं अजून जे आता आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांना जर विचारावं लागेल, जे मोठे मंडळ आहेत आमच्यापेक्षा तरी. आमची मिटिंग होईल आता त्रिशरण बुद्ध विहारामध्ये, त्यावेळेस तुम्हाला पूर्णपणे आम्ही माहिती देऊ.
नक्कीच आपण बघतोय की उद्या या सगळ्यामध्ये आता मोठं आंदोलन जे आहे ते केलं जाणार आहे. या जागेचे जवळपास 350 450च्या वर हे सगळे मालक आणि त्यांचे कुटुंबीय आहेत. उद्याच्या सगळ्या आंदोलनामध्ये हे सगळेच लोक आपल्याला त्या ठिकाणी ठिय्या मांडलेला पाहायला मिळतील आणि त्यानंतर जरी हा मुद्दा सुटला नाही तर मग यानंतर आणखी जास्त आक्रमक पद्धतीने आत्मदहनाचा इशारा सुद्धा दिलाय. दुसरीकडे ॲट्रॉसिटी दाखल करून कायदेशीर मार्गाने सुद्धा या सगळ्यामध्ये आम्ही कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हे दाखल करणं असेल किंवा मग कायदेशीर मार्गाने आमची जागा पुन्हा आमच्याकडे मिळवणं असेल, हा सगळा सुद्धा लढा जो आहे तो उभारला जाणार आहे असा निर्धार त्यांनी केलाय. त्यामुळे आता उद्याचं आंदोलन किती भव्य दिव्य स्वरूपात होतं आणि उद्याच्या आंदोलनाची दखल घेतली जाणार का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.